आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर येथे बखाल आणि दुट्टे मार्टचे जल्लोषात उद्घाटन संपन्न, मान्यवरांचा शुभेच्छांचा वर्षाव. MITRA सल्लागार समितीचा आमदार अमोल जावळे यांच्याशी सकारात्मक चर्चा.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका SYD, the big e scooter.
Raver येथील जुना सावदा रोड परिसरात आपल्या संकल्पनेतून बखाल आणि दुट्टे परिवार यांनी किराणा मालाचे BD MART दालनाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी विनोद भाऊ तराळ यांच्यासह सुरेश दनके, प्रमोद कोंडे यासह असंख्य मान्यवरांनी युवराज महाजन व कैलास दुट्टे या दोघी परिवारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रावेर येथे युवराज महाजन व कैलास दुट्टे यांच्या BD MART या सुपर शॉपीमुळे नागरिकांना आता मोठ्या शहरात जाण्याची आवश्यकता नसल्याचे नागरिकांमधून व ग्राहकांमधून बोलले जात आहे. या BD मार्टमध्ये नागरिकांना लागणाऱ्या सर्व किराणा माल, गृहोपयोगी वस्तू या सर्व एकाच छताखाली उपलब्ध होत असल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व पदाधिकाऱ्यांनी BD मार्टला शुभेच्छा दिल्या. मुक्ताई वार्ता परिवारातर्फेही बखाल आणि दुट्टे या किराणा मार्टच्या दालनाला वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर, दिनांक 6 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट 2025, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण वृंदावन सुपर शॉप, स्वामीनारायण नगर, LIC ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8983872523. MITRA सल्लागार समितीची आमदार अमोलभाऊ जावळे यांच्याशी सकारात्मक चर्चा. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून महाराष्ट्रासाठी 1 ट्रिलियन डॉलर्स व जळगाव जिल्ह्यासाठी 25 मिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट देण्यात आले असून या दिशेने महत्त्वपूर्ण पावले उचलली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या MITRA म्हणजेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन उपक्रमांतर्गत नियुक्त करण्यात आलेल्या सल्लागार समितीने नुकताच जळगाव जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्याचा उद्देश जिल्ह्याच्या आर्थिक वृद्धीला गती देण्याचा क्षेत्रांचा अभ्यास करून उत्पादन प्रक्रिया, निर्यात व बाजारपेठेशी जोडणाऱ्या योजनांचा आराखडा तयार करणे तसेच दरडोई उत्पन्नात वाढ साधणे हा होता. या दौऱ्यात सल्लागार प्रीतम मोहन सिंग व विवेक पाटील यांनी रावेरचे आमदार अमोलभाऊ जावळे यांची सदिच्छा भेट घेऊन रावेर मतदारसंघातील संभाव्य आर्थिक स्रोत वाढीच्या दृष्टीने विविध मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा केली. विशेषतः मतदारसंघातील भौगोलिक वैशिष्ट्यांचा अभ्यास करून स्थानिक उत्पादन क्षमता, प्रक्रिया उद्योग, निर्यात संधी व मार्केट लिंक साखळीत अडचणी यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीदरम्यान जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, प्रांत अधिकारी बबनराव काकडे, उपमुख्य लेखापाल हर्षल दांडेकर, युनिट कोऑर्डिनेटर अमोल जुमाडे, सावदा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी व यावल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे हे मान्यवर उपस्थित होते. बैठकीनंतर बोलताना आमदार अमोल भाऊ जावळे यांनी सांगितले की माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि MITRA च्या मार्गदर्शनातून स्थानिक पातळीवरील आर्थिक संधींना चालना देण्यासाठी ठोस पावले उचलली जात आहेत. या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचा विकास अधिक गतिमान होईल. शासन, सल्लागार संस्था व स्थानिक भागधारक यांच्यातील समन्वयातून जिल्हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, असा विश्वास या बैठकीतून व्यक्त करण्यात आला. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.